साक्षीताई हाय. साक्षीताई शूटसाठी आलेलो आहे आपण जंगलामध्ये. लाईक करा. विकेजी झालं का शूट? शूट चालू आहे दादा. साक्षीताई खूप दिवसांनी आले. हा, खूप दिवसातून आले. भाग्यश्री ताई हाय. भाग्यश्री ताई, पटपट सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जंगलात आलोय आपण. इकडे जंगल आहे, आपण जाणार आहे आता जंगलात शूट करायसाठी. दिसतंय तुम्हाला? साक्षीताई दिसत नाही. आता दिसतंय का साक्षीताई? इकडे जंगल आहे ते. भाग्यश्री ताई मस्त आहे व्हिडिओ. अरे व्हिडिओ लॉंग व्हिडिओ पण खूप छान येणार आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापट, म्हणजे बाकीच्यांना पाहता येतील. तिकडे जंगल आहे, जंगल चिक्कूचं. इकडे जायचंय आता आपल्याला. साक्षीताई दिसत नाही. दिसेल दिसेल. भाग्यश्री ताई छान म्हणतात. ओके साक्षीताई. नाही, अजून नाही दिसत. पण आहे. कस काय रे ब्लर येते, काय कळतच नाही ह्याचं एक. आता पण ब्लर येते का? नेटवर्क इश्यू असेल बहुतेक, जंगलात आलोय त्यामुळं. नेकलेस सोन्याचं आहे का? साक्षीताई नाही ग, खोटे आहे हे. काय शूट करताय? वेब सिरियल शूट करतोय. समाधान दादा हाय. समाधान दादा हाय. शूटसाठी आलोय, शूटसाठी जंगलामध्ये. इकडे जंगल आहे, जायचंय आपल्याला. येतात त्या म्हणून थांबलोय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, फक्त दोनच लाईक. हाय ताई नमस्कार. कला आहे. गणेश दादा नमस्कार. कसे आहेत तुम्ही गणेश दादा? साक्षीताई माझ्याकडे सेम आहे पण ते सोन्याचे आहे. अरे बापरे, खूप मस्त मग, खूप मस्त.
साक्षीताई काय म्हणतात? गणेश दादा लाईक डन. धन्यवाद गणेश दादा, धन्यवाद. समाधान दादा, कोण आहे सोबत? <laughs> तिला नाही चेहरा दाखवायचा. साक्षीताई माहेरी का सासरी आहे? साक्षीताई मी सध्या दुसरीकडे आले शूटसाठी. गणेश दादा मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मी पण ठीक आहे गणेश दादा. जंगल दाखवते तोपर्यंत. व्यवस्थित दिसतंय ना इकडे जंगल आहे. भीती वाटते आतमध्ये जायला, ते येतात म्हणून थांबले मी. इकडे जंगल आहे आतमध्ये. दिसलं जंगल? इकडे जंगल दिसलं? इकडे आतमध्ये जायचंय आपल्याला. थोडेसे समोर येते तरी थोडीशी भीती वाटते मला, <laughs> कारण सध्या तरी आम्ही दोघीच आहेत, बाकीचे येतात ते. खारुताई खारुताई. इकडे जायचंय जंगल. दिसत नाही ग दिदू. आता दिसतंय का साक्षीताई? आता दिसतंय का? आता दिसतंय का? अजून पण दिसत नाही. आता काय करू ह्याच्यापर्यंत सेटिंग अजून नाही माहिती मला. मी तर व्यवस्थित दिसते त्या कॅमेऱ्यामध्ये. शिंदे नाही. परत घेते लाईव्ह, ठीक आहे, परत घेते लाईव्ह मी. विठ्ठल जाधव आहे. परत लाईव्ह घेते मी. सध्या आता लगेच शूट चालू करणार आहे ना, तर त्यामुळे थोड्या वेळात दाखवू म्हणले. मॅडम येतात ना त्या. नाही दिसत ग दिदू. ठीक आहे.